नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. नागपूर शहरातील सेक्स रॅकेटचा पर्दाफाश. CA रोडवरील आंबेडकर चौकात सामाजिक सुरक्षा विभागाची रेड, दोन दलालांना केली अटक. नागपूर शहरातील CA रोडवरील आंबेडकर चौकात एका सलूनमध्ये सेक्स रॅकेट सुरू असल्याच्या गुप्त माहितीवरून गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकाने रेड करीत दोन दलालांना रंगेहात अटक केल्याची माहिती नुकतीच पुढे आली आहे. प्राप्त माहितीनुसार नागपूर शहरातील लकडगंज पोलीस स्टेशन अंतर्गत आंबेडकर चौकात गबरू युनिसेक्स सलून या नावाने नितीन पवाने, वय 26 वर्ष, याने व्यवसाय सुरू केला होता. त्याचेसोबत प्रेमप्रकरणात असलेली त्याची प्रेयसी ही देहव्यापार करीत असल्याची बाब त्याला समजताच त्याने प्रेयसीशी संबंध तोडले होते. परंतु निशा बनोदे या मैत्रिणीने नितीनला सलूनच्या आड देहव्यापार चालवून मालामाल होण्याची कथा सांगितली. नितीनही पैशाच्या मोहात पडला आणि देहव्यापाराचा व्यवसाय सुरू करण्यासाठी तयार झाला. ब्युटी पार्लर चालविणाऱ्या एका गरजू महिलेस या व्यवसायासाठी त्या लोकांनी बाध्य केले. तिच्याकडून देहव्यापार करून घेत असल्याची चुणूक गुन्हे शाखा पथकाच्या सामाजिक सुरक्षा विभागाला लागली आणि त्यांनी याच ठिकाणी कारवाई करीत दोन दलालांना अटक केली. याबाबतीत सामाजिक सुरक्षा विभागाच्या पोलीस निरीक्षक कविता इसानकर यांनी अधिक माहिती दिली. पाहूया त्यांची एक झलक.
आम्हाला माहिती मिळाली होती की CA रोडवर आंबेडकर चौकाच्या जवळपास एक गबरू सलून म्हणून आहे. काही दिवसापूर्वीच ते सुरू झालेलं आहे. तिथे एक पुरुष आणि एक महिला सलून पार्लर याच्या नावाखाली सोबत देहव्यापार हा पण व्यवसाय करतात आणि महिलांना अधिक पैशाचं प्रलोभन देऊन ते त्या कामाकरता कामाला त्यांनी लावलेलं आहे. ती माहिती मिळाल्यावरून आम्ही तिथला पूर्ण पहिले व्हेरीफाय केलं आणि त्यानुसार मग आम्ही तिथे रेड केली. तर त्या ठिकाणी आम्हाला एक पीडित महिला मिळाली आणि जशी माहिती मिळाली होती त्याप्रमाणे एक पुरुष आणि एक महिला ती चालवत होते. पुरुष जो होता तो नितीन प्रकाश पवार म्हणून 26 वर्षाचा युवक आहे. तो पूर्वी कम्प्युटर हार्डवेअरच्या रिपेअरिंगचं काम करायचा. त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्या व्यवसायामध्ये आता फारसा त्याला पुरेशी कमाई पण होत नाही आणि व्यवसाय पण चालत नाही, म्हणून मग त्यांनी सलूनचं काम शिकलं. त्याकरता त्यांनी ट्रेनिंग घेतलं आणि मग त्यांनी सलून सुरू केलं. आणि ही जी महिला आरोपी होती नीलम उर्फ निशा बनोदे, तर ही त्याच्या पूर्वीच्या मैत्रिणीच्या पार्लरमध्ये काम करत होती. तर तिच्याबद्दल त्याला माहिती होतं आणि तिला पण त्याच्याबद्दल माहिती होतं. तर तिने पण त्याला अप्रोच केलं आणि मग त्या दोघांनी मिळून तो व्यवसाय तिथे सुरू केलेला. आणि मग त्याच्यामध्ये मग त्यांनी पीडितांना ते बोलवतात किंवा पीडिता त्यांच्याकडे येतात कुठल्या पार्लरच्या कामाच्या हिशोबाने किंवा हाऊसकीपिंगच्या कामाच्या संदर्भाने, आणि मग त्यांना ते त्या कामासोबत ते सांगतात की अधिक पैसे दिले आणि आपल्याला हे हे काम केलं आपण, समजा देह व्यापाराच्या संदर्भातलं काम केलं किंवा ती सर्व्हिस समजा आपण कस्टमरला दिली तर अधिक पैसे मिळतात बाबा. तर त्या प्रलोभनाच्या याच्यामध्ये मग आम्ही जेव्हा धाड टाकली त्यावेळी आम्हाला एक पीडित महिला मिळून आली. पीडित महिला जी आहे ती पूर्वी पार्लरचं काम करायची, तिचं पार्लर पण होतं, पण काही कारणामुळे तिचं ते पार्लर बंद झालं. बंद झालं म्हणजे ती ज्या ठिकाणी काम करत होती ती बिल्डिंग रिकन्स्ट्रक्शन मध्ये गेली, तर तिच्याकडे मग दुसरं कुठलंही साधन नव्हतं. तर आणि ही जी आरोपी महिला आहे ही तिच्याकडे पूर्वी पार्लरच्या सर्व्हिस करता यायची, त्यामुळे ती तिच्या ओळखीची होती. तर त्या माध्यमाने त्या दोघींची मैत्री किंवा एकमेकांशी ओळख होती. तर तिने तिला ऑफर केलं की या पार्लरच्या सर्व्हिस सोबत समजा तू हे पण केलंस तर अधिक पैसे मिळतात. त्या दृष्टीने ते प्रलोभन देऊन आणि पैशाची गरज असल्यामुळे ती त्या ठिकाणी त्या दोन आरोपींना त्या व्यवसायामध्ये ती जॉईन झाली.
शहरात अनेक सेक्स रॅकेट सुरू असून गरजू महिला व तरुणींकडून त्यांच्या परिस्थितीचा फायदा घेत देहव्यापार करून घेणाऱ्या अनेक महिला व पुरुष दलालांना आता अंकुश लावण्याचे काम पोलीस विभाग करणार असल्याची माहिती नुकतीच पुढे आली. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्यासोबत एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.